गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या सहवनक्षेत्र वडेगावच्या नियतक्षेत्र इटखेडा येथील स्मशान घाट परिसरात दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी वन्यप्राणी बिबट जखमी अवस्थेत असल्याची माहिती गावकऱ्यांनी वनविभागाला दिली. माहिती प्राप्त होताच अर्जुनी मोरगावचे वनपरिक्षेत्र अधिकारी राजेंद्र बहुरे हे आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर त्यांनी सदर माहिती गोंदियाचे उपवनसंरक्षक प्रमोद कुमार पंचभाई, नवेगाव बांधचे प्रकाष्ठ निष्कासन अधिकारी अविनाश मेश्राम, गोंदिया सहाय्यक वनरक्षक सचिन डोंगरवार यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनानुसार RRT Chamu Navegaon बांध डॉक्टर समीर शेंद्रे, अर्जुनी मोरगावचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर मेघराज यांना पाचारण करण्यात आलं. यावेळी संपूर्ण सहकारी घटनास्थळी उपस्थित झाल्यानंतर पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनानुसार सदर वन्यप्राणी बिबट याला बेशुद्ध करून पकडण्यात आलं. सदर बिबट ही मादी असून त्याचे वय अंदाजे 3 वर्ष असल्याचं समजलं जाते. त्याचबरोबर मादी बिबटचे मोजमाप घेऊन पशुवैद्यकीय अधिकारी यांनी मादी बिबटवर प्राथमिक उपचार केल्यानंतर सदर मादी बिबट्यास शुद्धीवर आणले. त्यानंतर पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या सल्ल्यानुसार सदर मादी बिबट्यास पुढील उपचाराकरता TTC नागापूरला शासकीय वाहन क्रमांक MH 35 K 4815 ने RRTच्या सहकाऱ्यांसोबत पाठवण्यात आलं. सदर कार्यवाहीवेळी वनकर्मचारी किंवा गावकरी यांना कोणत्याही प्रकारची इजा झाली नाही. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.